नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
सचिन बाळकृष्ण नाईक.
ह्या वॉर्डामध्ये आपल्या कोण कोण नगरसेवक पदासाठी उभे आहेत?
माझा प्रथमतः वॉर्डचा क्रमांक आपल्या 4 आहे. वॉर्ड क्रमांक 4 मध्ये नगराध्यक्ष पदासाठी समशेरसिंह नाईक निंबाळकर उभे आहेत. त्यांची खून कमळ आहे. सर्वसाधारण ओपन मधनं राहुल जगन्नाथ निंबाळकर आहे, त्यांची खून कमळ आहे आणि माझ्या काकी सौ अश्विनी चंद्रकांत नाईक या उभ्या असून त्यांची खून घड्याळ आहे.
उमेदवार प्रचारार्थ फिरल्यानंतर लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
उत्तम प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. आता सगळीकडे बदलाचे वारे जोरदारपणे वाहत आहे आणि त्यात समशेरदादांचं नाव जोरदारपणे पुढे येत आहे.
उद्या मुख्यमंत्री फलटणमध्ये आहेत, कसं वातावरण निर्माण झालं इकडं?
खूप सुंदर वातावरण आहे. आम्हाला तर उत्कंठा लागलेली आहे. जास्तीत जास्त आम्ही उच्चांक करणार आहे गर्दीचा.
उद्या मुख्यमंत्री या ठिकाणी आल्यानंतर काय बोलतील आणि कुठल्या मुद्द्यावरती भर देतील?
फक्त विकास आणि विकासावरच बोललं जाणार आहे, बाकी कुठलाही विषय होणारच नाही. कारण त्यांना सुद्धा माहिती आहे 30-35 वर्ष फलटणची परिस्थिती खूप बिकट होती. आता जसे रणजितदादांनी सगळी सूत्र हातात घेतल्या तेव्हापासून बदलाचे वारे खूप जोरात व्हायला लागलेले आहेत.
तुमच्या प्रभागामध्ये विकासाची कुठली कामं पेंडिंग आहेत?
प्रभागाचे आमच्या इथं रस्ते, गटारा आणि लाईटचं, पण दादांनी आता हे केल्यामुळे आम्हाला बोळा सुद्धा सिमेंटचे रस्ते वगैरे मिळालेले आहेत आम्हाला.
विरोधकांसाठी काय सांगाल?
विरोधकांसाठी काय नाही, विजय निश्चित आमचाच असणार आहे. 100% आमचाच जास्तीत जास्त निवडून येणार आहे.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
प्रीतम बाबा बेंद्रे.
बेंद्रे साहेब, या प्रभागामध्ये कोणत्या उमेदवारासाठी आपण प्रचार करताय?
समशेरसिंह नाईक निंबाळकर नगराध्यक्ष पदासाठी आणि राहुल निंबाळकर आणि नाईक वहिनी.
आणि नगरसेवक पदाचे नाईक निंबाळकर.
हा,
मतदारांचा प्रतिसाद कसा आहे आपल्याला?
100% चांगला प्रतिसाद आहे.
विकास कामं या प्रभागात कोणकोणती नागरिकामार्फत मागणी केली जाते?
विकास कामाचा विषय असा झालाय की पूर्ण हे जुनं गावठाण आहे आणि राजांना कायम जुनंच गाव ठेवायचं होतं, फलटणमध्ये कुठला विकास करायचा नव्हता, त्यामुळे त्यांना सगळं जुनंच ठेवलंय, नवीन काय करूनच दिलं नाही फलटणमध्ये. पण खासदार झाल्यापासून आणि आमदार नवीन झाल्यापासून फलटणचा बराच विकास घडत चाललाय आणि ह्याच्या पुढे बी आणखीन चांगला विकास घडणार आहे.
अजून कोणकोणती कामं या प्रभागामध्ये आपण करून घेणार आहात?
अजून नदीची स्वच्छता मोहीम आहे. ह्या प्रभागात नदी येते, पाण्याची जी कमतरता आहे की पाणी बाबा एक तासभर अर्धा तास पाणी येतं, तर साधारण तासभर पाणी यावं अशी लोकांची अपेक्षा आहे. परत इथं बोळा बोळामध्ये कॉन्क्रिटीकरणाची व्यवस्था व्हावी, ब्लॉकची.
शैक्षणिक दृष्ट्या या प्रभागामध्ये मुलांच्या काही समस्या आहेत का?
शैक्षणिकदृष्ट्या समस्या म्हणलं तर आज आमच्या फलटणच्या पोरांना बऱ्यापैकी बारामतीला ऍडमिशन घ्यावं लागतं, का तर शिक्षणाची फलटणमध्ये व्यवस्था चांगली नसल्यामुळे बऱ्यापैकी लोक बारामतीला शिक्षणासाठी जातात.
श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी कालच्या प्रचार सभेमध्ये आपल्यावरती एक टीका केलेली आहे.
हा.
माननीय खासदारांनी निधी आणला हे मान्य केलं त्यांनी, परंतु सर्वसामान्य जनतेचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी नेमक्या कोणती कामं केली?
आवाज तुमचा कृष्णा खोरे आपलं जे पाणी येणार आहे त्या पाण्यामुळे शेती सुफलाम सुफलाम होणार आहे. नाईकबोमवाडीची MIDC येणार आहे, त्या MIDC मुळे प्रत्येक बेरोजगार पोरांना रोजगार मिळणार आहे. अशी दादांनी रेल्वे, आता रेल्वेचं जंक्शन होईल मोठं फलटणला, मग ती जंक्शन झालं तर आणखीन रोजगार, म्हणजे फलटण शहराची डेव्हलपमेंट, क्रीडांगण, आजपर्यंत फलटणला क्रीडांगण जी होती त्यांना यांच्या ताब्यात ठेवली. क्रीडांगण स्वतःच्या मालकीची असं सांगितलं, त्याचे बी उतारे दुसऱ्याच्या नावाने दिले. आणि तारांगण महिलांसाठी आजपर्यंत तुम्हाला सांगतो सांस्कृतिक भवनाचं काम गेले 5 वर्ष झालं चालले, दुरुस्ती करण्याचं काम पाडून 4 वेळा बांधून होईल इतकं मोठं त्याचं टेंडर दिलंय फक्त दुरुस्तीत.
दुरुस्त. या कामामध्ये भ्रष्टाचार झाला आहे विरोधकांमार्फत, असा का आरोप आहे का तुमचा?
भ्रष्टाचार आणण्यापेक्षा कामाची जी पद्धत आहे, तुम्ही जर विकास केला म्हणत आता गेले 30 वर्षात तर तो विकास दिसला पाहिजे होता.
बर, म्हणजे विकासाच्या नावाखाली फसवणूक झाली असा तुमचा आरोप आहे.
नागरिकांचे प्रश्न आहे असेच आहेत, मग विकास केला कुठनं? हा, अहो यांचा विकासच दिसला नाही. आमच्या दादांनी जी कामं केल्यात ती लोकांना दिसतात.
फलटण शहरासाठी अजून काही संदेश देऊ इच्छिता का?
फलटण शहरासाठी जर विकास घडवायचा असेल तर पूर्णपणे भाजप आणि राष्ट्रवादीच्या युतीला मतदान करावं, त्याशिवाय फलटण शहराचा विकास होणार नाही. ही प्रत्येक नागरिकाच्या आता लक्षात आलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिक हा कुठल्याही बोलथापांना आता बळी पडणार नाही. मतदान हे बीजेपी आणि राष्ट्रवादी काँग्रेसलाच होणार.
धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
मंगेश चंद्रकांत नाईक.
मंगेश चंद्रकांत नाईक. आपण काय शिक्षण घेत आहे?
शिक्षण माझं 12वी झाले.
12वी झालेले आहे. आणि काही रोजगार?
गाड्यांचा शोरूम आहे आपलं.
शोरूम आहे स्वतःच.
स्वतः.
ह्या नगरपालिका निवडणुकांमध्ये नेमकी कुणाची हवा आहे इकडे?
रणजित दादांची हवा आहे. समशेर दादा आहेत, रणजित दादा आहेत आणि त्यांचे उमेदवार जे आहेत त्यांची हवा आहे.
रणजित दादा. एकंदरीत वातावरण आपण सांगताय भाजप आणि राष्ट्रवादीच्या बाजूने.
बरोबर.
एवढं वातावरण या एरियामध्ये भाजपा कमळ चिन्ह आणि राष्ट्रवादी घड्याळ या दोन्हींच्या पाठीमागे काय?
बरोबर. आता ऍक्च्युली बघायला गेलं तर रणजित दादा खासदार होते त्यावेळेस प्रत्येक वार्डमध्ये जात होते ते. आत्ताचे जे नवीन खासदार आहेत त्यांना जसे निवडून आलेले आहेत तसं कुणी पाहिलेलंच नाहीये. मत घ्यायला आलेले आहेत ते, त्याच्यावरती परत ते आलेलेच नाहीये. त्यांना आम्ही पण बघितलेलं नाहीये आणि त्यांचं आमच्या नाव पण लक्षात नाहीये.
अच्छा,
दादा फलटणमध्ये येत होते, म्हणजे दादांचं जेव्हा काम होतं त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी दादा येत होते. दादा अजून बी येतात, दादा घराघरामध्ये जातात. म्हणजे एवढा मोठा माणूस तळागाळामध्ये जाऊन काम करतो. नदीला ज्या वेळेस पूर आला होता स्वतः दादा पाण्यामध्ये उतरून लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या बघत होते. पण ह्या सगळ्या गोष्टी हे नवीन खासदारांनी काय परत आलेल्या नाहीत, कधी फिरलेलं नाहीत, कधी बघितलेल्या नाही गोष्टी. लोकांनी फलटणवाल्या निवडून दिलेलं आहे त्यांना. त्यांचं काम काय आहे की बाबांनो येणे, माणसांच्या काय अडचणीत ते बघणे. आता इतकी बिकट अवस्था होती, दादांनी त्यातनं सुद्धा तारलेलं आहे. माणसांना कळून चुकलं की आपण त्यांना निवडून दिलं, त्याच्यानंतर माणसांनी बदल घडवला, आमदार निवडून दिले फलटणमधनं.
हे झालं खासदारकीचं लोकसभेचं. विधानसभा निवडणुकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याच गटाचे आमदार सचिन कांबळे पाटील यांना आपण निवडून दिलेलं आहे.
बरोबर बरोबर.
त्या माध्यमातून या प्रभागामध्ये नेमकी कोणती कामं करून घेतली आपण?
आता तसं बघायला गेलं तर पहिल्या रस्त्याच्या खूप अडचणी होत्या. आता आपण जिथे उभा राहिलेलो आहे तिथे पहिले एवढ्या अडचणी होते, एवढे मोठे खड्डे होते की तिथे पाणी साचून राहायचं. माणसांची रोज ओरड येत होती की पाणी साचून राहतंय, इथे लक्ष द्यायला कोणी येत नाहीये. त्याच्यानंतर दादांनी इथं स्वतः लक्ष घालून इथल्या सगळ्या अडचणी दूर केल्या. आपण ज्या रस्त्यावर उभा आहे त्या दादांच्या मार्गदर्शनाखालीच हा रस्ता झालेला आहे. प्लस आता दादांनी हा सिमेंट रोड इथला मंजूर करून घेतलेला आहे. म्हणजे ह्या गोष्टी दादा आहेत ना सगळं कव्हर करत चाललेलं आहे. फलटण पंढरपूर रोड किंवा आळंदी पंढरपूर मार्ग हा दादांनी मंजूर करून आणला, तो फलटणमधनं गेला. बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं तर गावाच्या 10 किलोमीटरच्या बाहेरनं गेलेला आहे रोड, पण आपल्या फलटणमधनं 3 किलोमीटरवरनं रोड आतमधनं गेलेला आहे. का तर फलटणचा विकास व्हावा यासाठी दादांनी ते प्रयत्न केलेले आहेत. हा विषय आहे.
आता फलटण नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उद्या मुख्यमंत्री साहेब परत एकदा, म्हणजे एक महिन्यापूर्वीच ते आले होते, आज आज परत आणखी एकदा येत आहेत.
आले होते. येत आहेत.
म्हणजे राज्याचं जे मुख्य पद आहे मुख्यमंत्री, ते आपल्या फलटणमध्ये वारंवार येत आहेत.
बरोबर.
याकडे तुम्ही कसं बघताय?
आता तुम्ही 30 वर्षातलं जर सगळं राजकारण बघितलं तर ह्याच्यामध्ये कधी मुख्यमंत्री फलटणला आलेले नाहीयेत कुठल्याच पक्षाचे. पण आता अशी परिस्थिती आहे की दादा जसे राजकारणामध्ये आले, जसे दादा खासदार झाले तेव्हापासून मुख्यमंत्र्यांचं फलटणमध्ये खूप वेळा येणं जाणं आहे. आता ह्या इलेक्शनला बघितलं तर नगरपालिकेची इलेक्शन आहे, ह्याच्यामध्ये 2 वेळा मुख्यमंत्री येऊन गेले. मुख्यमंत्र्यांनी फलटणला दत्तक घेतल्यासारखंच आहे किंवा दादांनी फलटणला दत्तक घेतलेलं आहे. फलटणचा विकास हा दादांचा ध्येय आहे. ह्याच्यामध्ये राजकारण वगैरे काही नाहीये की दादांना राजकारण करायचंय किंवा असं काही गोष्टी नाहीयेत. दादांचं म्हणणं एकच आहे की फलटण मागे राहिले, फलटणला आपल्याला पुढे आणायचंय आणि फलटणचा विकास करायचा आहे आपल्याला. दादा कोणावरही वक्तव्य करत नव्हते पहिल्यापासून, पण दादांवरती एवढ्या अडचणी आणल्या की त्याच्यावरती दादांना वक्तव्य करावी लागली. ह्या गोष्टी आहेत.
काल विरोधकांनी जी टीका केली की फलटणची जी जनता आहे ती पिढ्यानपिढ्या, म्हणजे ती घराणेशाही जी आहे त्यांची, म्हणजे साधारण फलटणचा ऐतिहासिक घराणं आहे, या घराण्यावरतीच प्रेम करते. मग आज जर बघितलं आपण, काल जयकुमार साहेबांचा जो वक्तव्य होतं की परत 30 वर्षे त्यांच्याच मुलाला निवडून द्यायचं आणि पुन्हा एकदा सत्ता त्यांना द्यायची, हे जयकुमार गोरे साहेबांनी विरोध केला.
घराणेशाही आणि विकास ह्या दोन्हीकडे आपण कसं बघताय?
आता घराणेशाही म्हणायला गेलं तर घराणेशाहीला फलटण सर्व मानतं, परंतु विकास हा वेगळा विषय आहे. विकास हा फलटणचा झाला पाहिजे सर्व जनतेचे. आज तुम्ही जर बघितलं तर फलटणमधली बरीचशी लोक किंवा बरीचशी मुलं हे पुण्याला कामाला जातात, बारामतीला कामाला जातात. ही का गोष्ट झाली अशी? फलटणचा विकास झाला नाही म्हणून कामाला जातात. आज जर फलटणमध्ये उद्योगधंदे आले किंवा MIDC आली तर फलटणमधली मुलं किंवा फलटणमधली लोक ही फलटणमध्येच कामाला राहतील आणि फलटणचा विकास होईल. जर उद्योगधंदे आले तर फलटणचा विकास 100% होणार आहे. ह्याच्यासाठी दादा खूप प्रयत्न करत आहेत आणि त्यांचा आम्ही पाठिंबा देत आहे.
तुम्ही स्वतः एक युवा उद्योजक आहात.
बरोबर.
आज जागतिकरणाचं वारा आज चुलीपाशी आलेलं आहे. प्रत्येक लहान मुलाच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल आहे.
बरोबर.
मग ह्या जागतिकरणाच्या स्पर्धेमध्ये रणजित दादा आणि तुम्ही स्वतः युवा उद्योजक हे दोघं मिळून आज येणारी जी आव्हान आहेत ते पेलण्यासाठी नेमकं कोणतं विजन ठेवलंय तुम्ही?
आता तसं म्हणायला गेलं तर बऱ्याचशा लोकांचा राजकारणाशी काही विषय नव्हता, पण आता फलटणची परिस्थिती अशी झालेली आहे की फलटणमध्ये लोकांना रोजगारच नाहीये. रोजगार हा विषय खूप महत्वाचा झालेला आहे. लोकांना कामं नाहीयेत, लोकांना म्हणजे त्याच्या मूलभूत म्हणजे सुविधा ह्या नाहीयेत. का नाहीयेत? तर त्याचा विकास नाहीये फलटणचा, त्यांच्या हाताला रोजगार नाहीये, म्हणून लोकांना अडचणी येत आहेत. तर हाच विषय दादा क्लिअर करणार आहेत. ह्याच्यावरती दादा खूप बोलत आहेत. फलटणचा विकास म्हणजे काय? तर फलटणचा विकास म्हणजे रस्ते, पाणी, लाईट, स्वच्छ हवा ही फलटणचा विकास आहे. स्वच्छ पाणी मिळलं पाहिजे लोकांना, हाताला रोजगार मिळाला पाहिजे. ह्याच्यासाठी दादा खूप प्रयत्न करत आहेत. डायलिसिसच्या मशीनी आपल्या ह्याच्यामध्ये आणलेल्या आहेत. हॉस्पिटलला डायलिसिसच्या, सरकारी हॉस्पिटलला डायलिसिसच्या मशीनी आणलेल्या आहेत दादांनी. ह्याच्या अगोदर सरकारी हॉस्पिटलच्या आपण अवस्था बघितली असेल की माणूस रेग्युलर म्हणजे सर्वसामान्य माणूस आपला सरकारी दवाखान्यामध्ये जात नव्हता. आता अशी अवस्था आहे की सर्वसामान्य माणूस सुद्धा सरकारी दवाखान्यामध्ये जातो. का? तर तिथली स्वच्छता आणि तिथलं केलेलं परिवर्तन हे सगळं झालेलं आहे दादांमुळे. ह्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे दादांकडे भरपूर लोकांचा कल आहे. दादा विकास करतील ह्याच्यावरतीच विजन घेऊन सगळेजण पुढे चाललेले आहेत.
फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या उद्याच्या सभेनंतर एक तरुण युवा उद्योजक म्हणून फलटणच्या मतदारांना नेमकं काय सांगणार आहे तुम्ही?
युवा उद्योजक म्हणलं तर मी सर्वसामान्य जर मला धरून चालला तुम्ही, तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही विकासाला मत द्या. तुम्ही घराणेशाही आहे, आम्ही त्यांना सुद्धा मुजरा करतो. तुम्ही जसा मुजरा करायचा आम्ही त्यांना पण मुजरा करतो. पण विकास हा विषय वेगळा आहे आणि राजेशाही हा विषय वेगळा आहे. घराणेशाही घराणेशाहीला आपण मान्य करूनच आपण पुढे चाललेलो आहे. पण तुम्ही विकासाला मत द्या. जो माणूस आज रात्रंदिवस लोकांसाठी पळतोय त्याला तुम्ही मतदान करा. का तर त्याच्यामुळे फलटणचा विकास होणार आहे. फलटणचा विकास खूप महत्वाचा आहे, कारण फलटणचा विकास जर नाही झाला तर थोड्या दिवसामध्ये अशी अवस्था येईल की लोक आत्ताच फलटण सोडून बाहेर जायला लागलेत. आम्ही वॉर्डमध्ये जसं बघतोय की मतदारांना आम्ही भेटतोय तर बरेचसे मतदार बाहेर जाऊन राहतात. त्याचं कारण काय आहे?
फलटणमध्ये विकास नाहीये. दुसरी गोष्ट, फलटणमध्ये रोजगार नाहीये, म्हणून रोजगारासाठी माणूस बाहेर जाऊन राहतोय. तर हे चित्र आपल्याला बदलायचंय की आपला जो माणूस किंवा आपला मित्र किंवा आपले भाऊ जे फलटण सोडून बाहेर राहायला गेलेले आहेत ते परत फलटणमध्ये कशी येतील आणि विकास फलटणमध्ये कसा येईल, रोजगार कसा माणसांना मिळेल, ह्याच्यावरती आपण खूप प्रयत्न करणार आहे. आणि आमची पण दादांची शिफारस आहे, दादा पण तेच प्रयत्न करत आहेत की विकास कसा होईल फलटणचा.
धन्यवाद.
ह्याच्यासाठीच मुख्यमंत्री फलटणला येत आहेत की फलटणचा कायापालट करायचा आहे आपल्याला. अजितदादांनी पण तेच प्रयत्न चालू ठेवलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी तेच प्रयत्न चालू आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली रणजित दादांनी पण तेच प्रयत्न चालू ठेवलेले आहेत.
धन्यवाद. आपण आपल्या या बिझी शेड्यूल मधल्या प्रचाराचा आम्हाला वेळ दिला आणि काही प्रश्नांची नेमकी उत्तरं आम्हाला दिली. आभार. आपल्यासोबत बोलण्यासाठी या प्रभागाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार, भाजपा चिन्हावरती जे निवडणूक लढवत आहेत राहुल भैया निंबाळकर हे आपल्याशी बोलत आहेत. काय सांगाल, आज तुम्ही उमेदवार आहेत, या प्रभागामध्ये लोकांपर्यंत पोहोचताना तुम्हाला लोकांच्या नेमक्या कुठल्या भावना समोर येत आहेत?
आज या ठिकाणी वॉर्डमध्ये फिरत असताना लोकांचा आपल्या म्हणजे इतके प्रश्नाचा उद्रेक होतोय की विकासच झाला नाही, फलटणचा विकास नाही, भकास झालाय. आज प्रत्येक माणसाच्या तोंडून हे वाक्य येतंय की आम्हाला कसलीच सुविधा नाही, पाणी वेळेवर येत नाही, गटाराची व्यवस्था नाही, सगळं फलटणची दुर्दशा रस्त्याची झालेली. हे सर्व प्रश्न नागरिकांच्या तोंडून आपोआप बाहेर येतात. विचारावं सुद्धा वाटत लागत नाही की बाबा तुमच्या समस्या काय आहेत. नागरिक स्वतःहून पुढे येऊन आपल्या समस्या बोलतात.
आज फलटणच्या राजकारणामध्ये निंबाळकरांचं वर्चस्व आहे. श्रीमंत अनिकेतराजे नाईक निंबाळकर हे शिवसेना पक्षातून निवडणूक लढवत आहेत. समशेरदादा नाईक निंबाळकर जे तुमच्या अधिकृत पक्षामधून आणि मिपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस या सुद्धा एक भैया निंबाळकर तुमच्याच नावाचे आहेत.
हो हो.
की फलटणच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निंबाळकरांचे
आणि फलटणच्या निंबाळकरांना प्रथम स्थान आहे. आपला विकास त्यांच्याकडून होईल ही अपेक्षा ठेवली, पण ज्या आता निंबाळकरांना त्यांनी गेली 30 पण नाहीये. आज इथं मंडई भरते आमच्या प्रभागामध्ये. एखादी महिला जर तिला शौच किंवा लघवीला हे करायचं असलं तर तिला टॉयलेटला जायला सुद्धा कुठं टॉयलेट नाहीये. असला हा यांचा विकास आहे.
विरोधक जे आहेत, ज्यांच्याकडे 30 वर्ष सत्ता होती, त्यांच्यावरती आपण आरोप करताय आणि तेही निंबाळकरच होते. आज मला सांगा, फलटणची सर्वसामान्य जनता आहे, यामधून हे प्रश्न तुम्हाला ज्यावेळेस लोकांनी विचारले गेले त्यावेळेस तुम्ही त्यांना काय आश्वासन देताय?
आणि आज तुम्ही आमदार साहेब फलटणच्या जनतेने एक वर्ष झालं निवडून दिला, आज ज्या प्रभागामध्ये किंवा गावामध्ये फलटणमध्ये ज्या ठिकाणी बोळाबोळात रस्ते आमदार साहेबांच्या फंडातून माध्यमातून झालेले आहेत, ते पण सिमेंट कॉन्क्रीटचे चांगले व्यवस्थित रस्ते की ज्या रस्त्यावरून चाललं की माणसाला समाधान वाटते आणि स्वच्छ राहतात रस्ते, इतके चांगले सुंदर रस्ते आमदार साहेबांच्या फंडातून झालेले आहेत.
बरोबर. अजून तुमच्या प्रभागामध्ये रस्त्यांचा रस्त्या, गटर, वीज, आरोग्य ह्या ज्या मूलभूत समस्या आहेत ह्याविषयी तुम्ही स्वतः निवडून आल्यानंतर जनतेला कोणती आश्वासन दिलेली आहेत किंवा कोणती विजन आहे तुमचं ह्यासाठी?
आज नागरिकांच्या मध्ये फिरताना पहिल्या प्रथम सर्वांचं प्राधान्य आम्हाला पाणी व्यवस्थित येत नाही, त्यांना व्यवस्थित एक तास पुरेल, एक 60-70 मिनिटं पुरेल असा ज्या चांगल्या दाबाने पाणी पुरवठा करण्याचं आमचं धोरण आहे. ज्या ठिकाणी आता तिथं नुसत्या टाक्या बांधल्यात फलटण शहरामध्ये, तिथं त्या चेक करून त्यात पाणी सोडून त्या मार्फत सगळ्या नागरिकांना पाणी पुरवठा करण्याची आमची योजना आहे.
मला वाटतं फलटणच्या विकासामध्ये एक निरोगी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते.
बरोबर.
दोन्ही बाजूनं निश्चितपणे फलटणमध्ये खूप चांगला निधी आणण्याचं काम जे आहे ते होणं अपेक्षित आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पक्ष, व्यक्ती आणि यापेक्षा सर्वात महत्त्वाचा विकास, विकासाच्याच मुद्द्यावरती इथून पुढे आपल्याला फलटणमध्ये राजकारण पाहायला मिळतंय.
हा हा बरोबर.
तुम्ही स्वतः व्यक्ती म्हणून या प्रभागामध्ये नेमकं अजून कुठला बदल करणार आहे किंवा अजून एखादा उपक्रम राबवणार आहात का?
या ठिकाणी मला एक दुसरं बोलायचं होतं की आज जनता तुलना करते की श्रीमंत रामराजे साहेबांचा 35 वर्षाचा काळ आणि रणजित दादांचा 5 वर्षाचा खासदारकीचा काळ, या काळामध्ये रणजित दादांनी असंख्य योजना फलटणसाठी आणल्या.
हा, बोला.
आपल्याला या ठिकाणी रणजित दादांनी केलेला विकास, आमदार साहेबांच्या माध्यमातून होत असलेला विकास याची तुलना केली तर जनतेने आता जनतेला समजून चुकलंय की विकास करणारा नेता कोण आहे, ते रणजित दादांच्याकडे आशेने आज फलटण पाहते.
धन्यवाद, आपण आपल्या या प्रचाराच्या वेळेतनं आम्हाला एक 10 मिनिटं दिली त्याबद्दल आभार आहे.
आणि दुसरं एक बोलायचं होतं मला जरा, या ठिकाणी कोरोनाच्या काळात रणजित दादांनी आपल्या समाजासाठी म्हणजे इतकं स्वतः बाहेर पडून हॉस्पिटल किंवा त्यांना हे किराणा मालाची व्यवस्था किंवा दवाखान्यात एखादा पेशंट पोच करणे ह्या कार्यकर्त्यांच्या मार्फत सगळे त्यांनी नियोजन केलं. दुसरं, ह्या प्रभागामध्ये आमच्या इथून नदी जाते, त्या नदीला आलेला पूर खासदार साहेब स्वतः पाण्यात उतरून त्यांनी लोकांना मदत केलेली आहे.
आणि हा सगळा आमचा प्रभाग नदीकाठचा भाग आहे. या ठिकाणी त्यांच्या मार्फत आता त्यांना पक्की घरं एक योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवून या इथं झोपडपट्टी वासियांना पक्की घरं देण्याचा त्यांचा एक संकल्प आहे.
चालेल, आभारी आहे साहेब, तुम्ही आमच्या चॅनलशी बोललात त्याबद्दल आभार.
धन्यवाद.